बदलापूरमध्ये हिंसक आंदोलन झाल्यानंतर या ठिकाणी आता कुठेतरी दगडफेक करणाऱ्या आरोपींना आहे ते लोकांना या ठिकाणी ताब्यात घेतलं जात आहे. तुम्ही पाहताय की गल्लीबोळामध्ये आहे ते लोकांना आहे ते ताब्यात घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. पोलिसांच्या माध्यमातून आहे त्या ताब्यात घेऊन आता गाडीमध्ये टाकलं जात आहे आणि जी आंदोलक आहेत ते या ठिकाणी आजूबाजूच्या गल्लीमध्ये लपलेले होते, इमारतीवरती लपलेले होते, त्या आंदोलकांना आता पोलीस सर्च ऑपरेशन पोलिसांनी राबवलेलं आहे आणि तेच सर्च ऑपरेशन राबवून आता जे आंदोलक आहेत ते हिंसकपणे या ठिकाणी हिंसकपणे जे दगडफेक करतो त्या आंदोलकांना आहे ते पोलिसांनी ताब्यात घेण्यास सुरुवात केलेली आहे. तुम्ही पाहता की हीच गाडीची पोलिसांची गाडी आहे आणि या गाडीमध्ये आहे ते आंदोलक आहेत ते या ठिकाणी त्यांना ठेवण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहताय की हे आंदोलक आहेत त्यांना सर्च केलेलं आहे, गल्लीबोळामध्ये सर्च केलेलं आहे आणि गल्लीबोळामध्ये सर्च केल्यानंतर या आंदोलकांना आता पोलिसांनी आपल्या गाडीमध्ये या ठिकाणी ठेवलं आहे. त्यामुळे आपण पाहतोय की कुठेतरी हिंसक वळण ह्या संपूर्णपणे आंदोलनाला लागलं होतं, जोरदार दगडफेक करण्यात आली होती आणि तुम्ही पाहताय की हे बघा अजून एक आंदोलक आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. समोरच्या गल्लीमध्ये हे लपलेले होते, काही इमारतीवरती लपलेले होते आणि समोरच्या गल्लीवरून इमारतीवरून पोलिसांच्या दिशेने हे दगडफेक आहे ते करत होते. त्यामुळे आता पोलिसांनी या संपूर्ण भागामध्ये रेल्वे स्टेशनच्या समोरच्या ज्या गल्ल्या आहेत, जे रस्ते आहेत, त्या सर्व रस्त्यामध्ये गल्ल्यामध्ये सर्च ऑपरेशन सुरू केलं असून आंदोलकांना आता ताब्यात घेण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. विनायक पटेल, ABP Majha, Badlapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.